नमस्कार, मी प्रतिमा शिंदे, ALFAAZ TIMES एक नई सोच मध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत. भोर वेल्ह्यातील रस्ते बघितले की इथे यायची लाज वाटते असे म्हणत अजितदादा पवार यांनी भोर शहरातील सभेत संग्राम थोपटे यांच्या कार्यकारिणीवर शंका उपस्थित केली. त्याचबरोबर 15 वर्ष सत्ता असून विकास कामे करता आली नाहीत, तुम्ही कसे सहन करता अशा बिनकामाच्या नेत्यांना, असा कडा सवालही यावेळी अजितदादा पवार यांनी महायुतीचे उमेदवार शंकर मांडेकर यांच्या प्रचार सभेत भोरकरांना केला. एवढेच नव्हे तर भोर येथील परिस्थिती पाहिली की भोर येथील रहिवाशांना साष्टांग दंडवत घालावा असे वाटते असे म्हणत संग्राम थोपटे यांच्या निष्क्रियतेचे वाभाडेही अजितदादा यांनी काढले. आमचे प्रतिनिधी किरण अंबिके यांनी या सभेची काही छायाचित्र घेतलेली आहेत, त्यांचीच ही एक झलक.
संघाचे महायुतीचे अधिकृत उमेदवार शंकरभाऊ मांडेकर यांच्या प्रचाराच्या निमित्ताने उपस्थित महाराष्ट्र राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री आणि आपणा सर्वांचे नेते आदरणीय अजितदादा पवार साहेब, महायुतीचे सर्वच सन्माननीय पदाधिकारी, ज्येष्ठ नागरिक, युवक मंडळी, माता भगिनी, युवक मित्रांनो आणि माझ्या पत्रकार बंधूंनो, खरं तर भोर विधानसभा मतदारसंघाची रचना झाल्यानंतर मुळशी तालुक्याचं जे मतदान त्यावेळेस मुळशी तालुक्याचं मतदान आता 2,05,000 त्या ठिकाणी झालेलं आहे. आणि या मतदारसंघाची जर परिस्थिती पाहिली तर गेले 50 वर्ष एका घरामध्ये सत्ता असताना ज्या लोकांना या ठिकाणी सत्ता दिली त्या तालुक्याने, त्या नेतृत्वाने आपल्या तालुक्याला मागासलेपणाचा काळा ठप्पा आजपर्यंत या लोकांनी त्या ठिकाणी ठेवलेला आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उद्याच्या 20 तारखेला होणाऱ्या महाराष्ट्रातल्या विधानसभेच्या निवडणुकीचे भोर, राजगड, मुळशी विधानसभा मतदारसंघाचे महायुतीचे अधिकृत उमेदवार शंकरभाऊ हिरामण मांडेकर, आजच्या सभेच्या निमित्तानं उपस्थित असणारे सर्व भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, RPI Athawale गट आणि महायुती घटक पक्षांचे स्टेजवर असलेले सर्व मान्यवर, दिन आहे, मी त्यांना विनम्र अशा प्रकारचं सुरुवातीलाच अभिवादन करतो. भोलावरे गावचे ग्रामदैवत श्री भैरवनाथ, जोगेश्वरी, अंबामाता आणि श्री गणेशाच्या चरणी नतमस्तक होतो आणि महायुतीचे अधिकृत उमेदवार या नात्याने शंकरभाऊ मांडेकर यांच्या विजयासाठी आम्हाला आशीर्वाद द्या, अशा प्रकारचं साकडं देखील मी त्यांना घालतो. माझी उतरवली वडगावची MIDC करता आली नाही, त्याच्या संदर्भामध्ये आपला राजगड कारखाना त्या ठिकाणी चालू करता आला नाही, त्याच्यामध्ये मॉडिफिकेशन करता आलं नाही, त्याच्यामध्ये जोडधंदे काढता आले नाही. हे कसं काय तुम्ही सहन करता तुमचं तुम्हाला राग येऊ द्या कधीतरी. आज मी तुम्हाला सांगतो की आता विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं अनेक दिग्गज नेत्यांनी उमेदवारी अर्ज मागितले होते. हे सगळे प्रश्न मार्गी लावण्याची 5 वर्षाचा मी शब्द तुम्हाला देतो. तुम्ही शंकरला निवडून द्या. आता जे प्रश्न माझे भोर वेल्हा मुळशीचे मार्गी लावायचे राहिले ते मार्गी लावण्याची जबाबदारी माझी. तुम्ही म्हणाल कसं, मी माझ्याकडं अर्थ खाता असल्यामुळं मी काही काही ठिकाणी 3000 कोटी, 4000 कोटी, 5000 कोटी अशा पद्धतीनं निधी दिलेला आहे. तुम्ही संधी द्या, खरोखरीच त्या संधीचं सोनं करण्याचं काम आमचा शंकर करेल.
पुन्हा भेटूया अशाच महत्त्वपूर्ण घडामोडींसोबत. मी प्रतिमा शिंदे, ALFAAZ TIMES, एक नई सोच मध्ये. धन्यवाद.